ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
मी वरिष्ठांनी सांगितल्याप्रमाणे कमळाचं चिन्ह भरलो होतो. आता परत त्यांनी माझ्यावर चाळीस वर्ष मी भारतीय जनता पार्टीचं काम करत असून सातत्याने त्यांनी माझ्यावर अन्याय करतच आले. यावेळी मी त्याच पद्धतीने केलेत म्हणून मी अपक्ष म्हणून अर्ज ठेवलं आणि आता टी व्ही म्हणून
काल उमेदवारी मागे घेण्यासाठीच काय नेमकं प्रकरण घडलं होतं काय?
काय मी नेहमी पण सहज आलतो बाबू जमादाराला पक्षाकडनं उभा राहतो. मला मी दोन तीन तास इथं टाइमपास करत होतो. ऐन वेळेला राजू पाटील येऊन मला जबरदस्ती न्यायला. काय म्हणलं तर बाबूराव ते मी आते आते मी येत नाही म्हणून थांबून घेतलो एवढं.
माझाही सूचक इथंच होता आणि मला वरिष्ठांनी अर्जाच्या संदर्भामध्ये ठेवायचं का काढायचं काय, म्हणजे त्यांनी मला ह्याच्यासाठी मला बोलून घेतले होते. मग ते मी चर्चा करण्यासाठी तिथे गेलो होतो. तर ह्या कार्यकर्त्याला धक्काबुक्की करून वडावडी करून त्यांनी आज चल सही कर आणि मला काढायचा फॉर्म म्हणून म्हणत होते.
अर्ज भरला होता अपक्ष म्हणून आणि आता कोणतं चिन्ह भेटलंय?
मी अपक्ष म्हणून अर्ज भरला नव्हता. मी भारतीय जनता पार्टी कमळाच्या चिन्हासाठी अर्ज भरला होता.
क- कोणतं चिन्ह भेटलं आता अपक्ष पडला तर उमेदवारी?
मी वरिष्ठांनी सांगितल्याप्रमाणे कमळाचं चिन्ह भरलो होतो. आता परत त्यांनी माझ्यावर चाळीस वर्ष मी भारतीय जनता पार्टीचं काम करत असून सातत्याने त्यांनी माझ्यावर अन्याय करतच आले. यावेळी मी त्याच पद्धतीने केलेत म्हणून मी अपक्ष म्हणून अर्ज ठेवलं आणि आता टी व्ही म्हणून चिन्ह मिळाली मला.
काल अर्ज मागे घेण्यासाठी तगादा लावला जात होता, काय सांग
प्रभाग क्रमांक अठरा अ ब क ड चेंडू.
बोला ना.
काय म्हणलात?
काल उमेदवारी मागे घेण्यासाठी जो तगादा लावत जात लावला जात होता, काय नेमकं ते प्रकरण होतं?
मी सुद्धा आणि आमचे चिरंजीव सगळे इथंच आले होते. च आपल्या छाननीच्या वेळी माझाही सूचक इथंच होता आणि मला वरिष्ठांनी अर्जाच्या संदर्भामध्ये ठेवायचं का काढायचं काय, म्हणजे त्यांनी मला ह्याच्यासाठी मला बोलून घेतले होते. मग ते मी चर्चा करण्यासाठी तिथे गेलो होतो. तर ह्या कार्यकर्त्याला धक्काबुक्की करून वडावडी करून त्यांनी आज चल सही कर आणि मला काढायचा फॉर्म म्हणून म्हणत होते.
काय कराल प्रभागातील नागरिकांना आव्हान?
प्रभागाच्या नागरिकांना आव्हान असं करतो की मी अजून मला चिन्हच मिळालं नव्हतं तर यांनी दादागिरी गुंडगिरी करत आहे. माझ्या कार्यकर्त्यांना वडावडी करून आत घेऊन जात आहेत आणि पोलीस प्रशासनानं सुद्धा त्यांनी अंगावर जात आहेत. तर मला एक पोलीस प्रशासनाला आणि सी पी साहेबाला एक विनंती आहे, जर हे लोक प्रभाग तीनमध्ये मी उमेदवारी अर्ज भरून जर मी प्र प्रचार करायला निघत असताना जर या लोकांनी जर असंच जर करत असेल तर त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, त्यावेळी त्यांनी पोलिसांनी धक्काबुक्की करत असताना त्या लोकांनी आमदार करीरी आमदार करीरी म्हणून असं म्हणतात, जर आमदाराच्या जोरावर जर त्यांनी करत असेल तर मला हे बरं वाटत नाही.
काल उमेदवारी मागे घेण्यासाठीच काय नेमकं प्रकरण घडलं होतं काय?
काय मी नेहमी पण सहज आलतो, बाबू जमादाराला पक्षाकडनं उभा राहतोय. मला मी दोन तीन तास इथं टाइमपास करत होतो. ऐन वेळेला राजू पाटील येऊन मला जबरदस्ती न्यायला. काय म्हणलं तर बाबूराव ते मी आते आते मी येत नाही म्हणून थांबून घेतलो एवढं.
हम्म, हम्म. परत ओढत नेले होते तुम्हाला, नेमकं काय घडलं ते?
आते म्हणत होतो, मी येत नाही म्हणलो एवढंच.
हां हां.